श्री Navnath Bhaktisar अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी मूळपीठ वासिनी पुंडलिकाच्या गोंधळा लागुनी भक्तवरदे भवानी उभी अससी माये तू. संत गोंधळी विचक्षण कंठी मिरविता तुळसी भूषण तेची माळा सुलक्षण जगामाजी मिरविसी. घालिती तुझा प्रेम गोंधळ कामक्रोधांचे देती बळ गीत संगीत सबळ गुण गाती माये तुझे. असो ऐशा गोंधळ प्रकरणी संतुष्ट होसी माय भवानी तरी या ग्रंथ गोंधळी येऊनी साह्य करी जननी ये. मागील अध्यायी रसाळ कथन गणादी सकळांचे केले नमन उपरी मच्छिंद्रांचे जनन यथाविधी कथियेले. आता पुढे श्रवणार्थी बैसले आहेत महाश्रोती तयांची कामना भगवती पूर्ण करावया येई का. तरी श्रोते सिंहावलोकोनी कथन श्री दत्तदेव आणि उमारमन भागीरथी विपिना कारण पाहत पाहत चालिले. जैसे फलानिमित्त पक्षी फिरत राहते वृक्षोवृक्षी त्याची न्याय उभय पक्षी गमन करते तिराते. सहज चालती विपिन वाटी तो मच्छिंद्र देखिला त्यांनी दृष्टी. बाळतनू पाट पोठी अस्तित्वच्या उरल्यापै जटा पिंगट नखे जळमट कंटकारी पादांगुष्ट कारपा समय झाली दृष्ट त्वचा लिपटली अस्तीसी. सर्वांगे शिळा टळटळाट दिसती अवनी नामपाठ ध्वनी मात्र शब्द उठे चलनवलन नयनांचे. ऐसा पाहुनी तपो जेठी विस्मयो करती आपुले पोटी म्हणती ऐसा कली पाठी तपी नेनो कोणीच. अहो विश्वामित्र प्रकरण दिसतो तपी हा मुकुटमणी तपार्थ कामना अंतःकरणी करणी होय कोण याते उदेली. मग दत्तासी म्हणे आदिनाथ मी स्थिरता राहतो मही येथ तुम्ही जाऊनी कामने ते विचारावे तयाते. कवनार्थी कैसा भाव उचंबळला कामार्णव तरी लिप्सेचा समूळ कथाव काय तोही पहावा. येवणी त्या पर्यत्रिनंदन शिवानंद सुक्तिक सुडाळ रत्न श्रवणपुटी स्वीकारून तयापासी पातला. उभा रावणी समोर दृष्टी म्हणे महाराजा तपोजेठी कमन कामना उदेली पोटी ते वरद वरदवराते मिरवावे. ऐसे वरदांचे वागवट मच्छिंद्र समन करता जगट नम्र भाव धरुणी प्रगट तया लागी बोलत. करणी शब्द पडता सुख स्थिती दृष्टी काढून यावरती पाहता झाला दत्तांप्रती महाराज गीतो. भूसंकेते करुणी नमन दाविता झाला निज नम्रपण जो की ईश्वरी आराधन प्राप्ती लागी उदेला. बोले महाराजा कृपा सरिता तुम्ही कोणे ते सांगावे आता द्वादश वर्ष काननी लोटता मानव नातळे दृष्टीसी. तरी तच्वित सदैव भवानी प्रत्यक्ष झाली मम प्रारब्ध धरणी तरी प्रसाद नग अभ्युत्थानी स्थापनी जाई महाराजा. ऐसे तयांचे वागुत्तर ऐकोनी तोषला अनसुया कुमार म्हणे बारे नामोच्चार दत्त ऐसे मज म्हणती. जो व्याघ्रपती ऋषी जन्म त्रियैसे तया नाम तयाचा सुत मी दासोत्तम महिलागी आधारलो. तरी असो ऐसी गोष्टी कवन कामना तुझ्या पोटी उदेली ते तपोजेठी शब्द संपुटी मिरवी का. एरो म्हणे वरदोस्तुक कामनावरी एक भगवंतू ऐसे वदता झाला तितू पादावरी लोटला. जैसी सासुऱ्या बाळा असता उचत दृष्टी पडे माता हंबरडोनी धावोनी येता ग्रीवे मिठी घालतसे. किंवा अवचट वस्ता भेटता गाय मग प्रेमलोटी चित्त सदैव तेने परिमच्छिंद्र मोहे पदावरी लोटला तो. द्वादश वर्ष तपाचे श्रम ते आजी फळले मानुनी उत्तम सांडोणी सकळा पुला नेम पदावरी लोटला तो. तपरी तपश्रमाचे बहुत क्लेश हृदयी गहिवरले दुःखलेश.
नेत्रींचे धरे विशेष पदावरी लोटले तै तेने झाले पादक्षालन पुढती बोले करी रुदन हे महाराजा तू भगवान मही माझी मिरविशी. रुद्र विष्णू विशिरी सदय त्रिवर्ग रूपी देह ऐक्यमय ऐसे असुनी सर्वमय साक्षीमय अससी तू. तरी येऊनी सर्वज्ञ मूर्ती असुनी माझा विसर चित्ती पडलासे किमर्थ अर्थी अपराध गळी सेवोनिया. ऐसे म्हणून वारंवार ग्लानित करी नमस्कार क्लेश नगींचे चक्षुद्वार सरता लोट लोटली. तरी तो अत्यंत शांत दाता म्हणे बाहे न करी चिंता प्रारब्ध मंदराचळाची सरिता ओघ ओघी लाताची. मग वरद हस्ते स्पर्शोनी मौळी करणी ओपित मंत्रावळी तेने अज्ञान दशकाजळी फिटोनी गेली तत्काळ. जैसे महात्म्य भारती उदय दृष्टी करता गभस्ती मग अंधकाराची व्याप्ती फिटोनी जाय तत्काळ. तेवी दत्तवर्धन बोल ओळता गेले सकळ ज्ञान मग चराचर सकळ जीवन जैसे हेलवा हेलावले दृष्टीसी नाटवे काही दुजे पण झाले ऐक्य ब्रह्म सनातन जैसी उदधी सरिता जीवन जीवना जीवन समदिसे. ऐसी झाली आजीवन समदृष्टी यात्रे धरता झाला पोटी म्हणे बारे योगी धुर्जटी इंदिरावर कोठे तो सांग. एरुमनेची ताता ईश्वरा वाचुनी नसे वार्ता जळी स्थळी काष्टी मही पर्वता ईश्वर नांदे सर्वस्वी. ऐसे एकूण वागुत्तर ग्रीवा तो कवी अत्री कुमार मग सशिष्यासा धरुणी कर चालता झाला महाराजा तो. सहज चालता चाले नेटी आले आदिनाथ प्रेमदृष्टी मच्छिंद्र मूर्धन कमळ धाटी पदावरी वाहत असे. शिवे पावई मंद देही म्हणे हा पूर्वी नारायण कवी मग प्रेमसरितेच्या लोट प्रवाही धरिला हृदयी तत्काळ. मग त्रिवर्ग येऊनी त्या स्थानी दत्तासी म्हणे पंचमूर्धनी या शिष्याचे अभ्यासोनी सकळ सिद्धी मिरविका. जे वेद कारणांचे निजसार जे सर्वोपकाराचे गुहागर सकळ सिद्धींचे अर्थ माहेर निवेदितू महाराजा. जारण मारण उच्चाटन शापादपी निवारण शरदादिपी अस्रदिनी ब्रह्मन मंत्रशक्ती त्यावर त्या. जो जैसा कर्म विजे पाठ होती दैवतेवरती भेट वंशवर्धक वाक्यपट मस्तकी स्थापुनी जाताती. वरुण आदित्य सोमस्वामी भौमशक्रादी यमदमी शिवशक्ती कामतरणी वरदेवनी वटविले. विष्णुवीरींची कृपाकृती वरदबीज देवनी शक्ती ते मंत्र श्रेय पारगती हृदया माझी हे लावला. असो सद्विद्येचा मंदराचळ उभवोनिया अत्री बाळ क्षणमात्र वेचुनी केला सबळ सिद्धतरणी जेऊता. नाग बकादी वातास्त्र नगनागादी वजा महावज्र पावक जलधी अस्त्र पवित्र सांगोपांग तो झाला. ऐसे सांगोनी सांगोपांग जाता झाला योग मार्ग परिसंप्रदाय योजनी योग कानफाडी मिरविला. पुढील भविष्य जाणून संप्रदाय केला निर्माण षड्रूपजोगी दर्शन कानफाडी मिरविले. नाथ ऐसे देवनी नाम शिंगी शैली देवनी भूषण ऐसे परिगौरणी प्रमाण अत्रिनंदन पै गेला. यावरी तो मच्छिंद्रनाथ नमुनी निघाला आदिनाथ मयीवरी नाना तीर्थे शोध करत चालला. तो भ्रमण करता सप्तशृंगी येता झाला महायोगी अंबिका वंदोनी मनोमार्गी सप्रेमस्थिती गौरविली. करते वैखरी अंबास्तवन तो आले कल्पले मन की काही करी कवित्व साधन लोकां माझी मिरवावे. कवित्व तरी करावे ऐसे की उपयोगी पडे सर्व जगास. मग जो योजोनी या शाबरी विद्ये मना माझी ठसविली. या परी अनेक कल्पना करीत की शाबरी विद्येचे करावे कवित परिवर्त गुंती वश्य दैवत.
केवते रीती होतील. मग अंबे पासी अनुष्ठान करता झाला सप्तदिन वेद बीजांचे अभिषिंचन अंबेलागी करतसे. तेने जागृत महिषमर्दिनी होनी बोले तया लागुनी बारे कवन कामना मनी वेदली ते मज सांग. एरू म्हणे ओ जगज्जननी शाबरी विद्येचे कवितो कामनी वेदकवरी वरा लागुनी उपाय काही मज सांग. ये उपरी बोले चंडिका भवानी पूर्णता पावशी सकळ कामिनी. मग त्या सिद्धाचा हात धरुनी मार्तंड पर्वती पैनेला. तेथे नागवृक्ष चिंत थोर तरुण येतो सिद्धीचे माहेर दृश्यादृश्य केले पर महातरुण आंदतसे. तेथे करुणी बीजी हवन तरू केला दृश्यमान तो कनकवर्ण दैदिप्यमान निज दृष्टी देखिला. त्या तरुणच्या शाखो पांती नाना दैवते विराजती मग नाना विधाने सकळ भगवती देवतांची सांगे त्या. ते दैवते धुरंधर बावन्न वीर मूर्तिमंत सती तरोवर नरसी कालिका महिषासुर महम्मदा धोटिंग वीरभद्र वेताळ मारुती अयोध्याधीश श्री कोक दंडपाणी रामेश सूर्यनाभी तेथे द्वादश मूर्तिमंत नांदतसे. पायरी जलदेवता सती नव कुमारी धनदानंदा नाव विमळा मंगळा ज्ञान पवित्र लक्ष्मी आणि विख्याता. यावरी चंडा चामुंडा रंडा कुंडा महारंडा अप्सरा जोगिनी शंड वितंडा तरुभागी विराजल्या. काळवाळ वीर भैरव भस्मकेत सिद्ध भैरव रुद्रेश्वरी गण भैरव अष्टभैरव ते असती. यापरी अस्र शस्त्रास्त्र यामिनी दमी धूमी कुचित भामिना सातवी ज्वाळा शुभानना वृक्षावरी त्या असती. यापरी शंकिनी डंकिनी यक्षिणी त्या समुच्चय असती बाराजनी अष्टसिद्धी महाप्रकरणी वृक्षावरी विराजल्या. प्राप्ती प्राकाम्य अनिमा गरिमा ईशित्व वशित्व प्रतिमा महिमा एवं अष्टसिद्धी नामा तरुवरी विराजल्या. अष्टसिद्धी समवेत बावन्न वीर सकळ दैवत तया तारूच्या शाखा व्यक्त करोनी या वैसले. ऐसी दृष्टी पाहिले सर्व इती पाहती न बोलती काही यावरी अंबिका करी काही निवेदोनी नाथा ते. बारे ऋष्यमुख पर्वतस्थानी ब्रह्मगिरीच्या निकटवासिनी अंजन पर्वत तयासी मनी नदी काचित आहे वा. दक्षिण ओघ सरिता जात ते काठी महाकाळी देवत स्थाने असती जाण तेथ भगवती ते नामावे. तेथून पुढे दक्षिणपंथी सरिता पात्रे जावे निघुती परिबाते ते श्वेतकुंड असती तोय भरती महाराजा. तरी शुक्ल वेल कवळून हाती एक एक सोडावी कुडांप्रती ऐशी कुंडे एकशती हस्तीपद समान आहेत. परिती तुके पूजन कोरडवेली सकळ सरल्या परत पावली पावे याते ती वल्ली सकळ कुंडा माझारी. जया कुंडात सजीव वेल दृष्टिगोचर बा होईल तया कुंडी स्नान होईले करोनी जीवन प्राशीजे. ते जीवन प्रसिद्धा निश्चित मूर्छा येईल एक मुहूर्त तै बारा नामी जपावे आदित्य मूर्छे माझी असता पै. मग प्रत्यक्ष होई तमांतक मोळी घ्यावा तो हस्तक पुढे काच कुपिका भरणी उदक येथे यावे महाराजा. मग बारा नामी करुणी सिंजनी तरुण्यावा न्याहावा ज्ञानावा तया जीवनी तेव्हा दैवते प्रसन्न होनी वरदान तू ते देतील बा. परी एक वेळान घडे ऐसे खेपा घालाव्या षण्मास एक एक देवता एक खेपेस प्रसन्न होईल महाराजा. ऐसे सांगुनी माय भगवती गेली आपुले स्थानाप्रती रूपावलांजन पर्वती सरितापात्री ओघाते. काळी महाकाळी देवतांस नमुनी निघाला काननास करी गवळोनी शुक्ल वेलास कुंडालागी शोधत असे. असो एक शत कुंडे पाहून तितुक्यात शुक्ल वेल स्थापन पुन्हा पाये परतोन सकळ कुंडा माझारी. तो आदित्य नामे कुंडी त्रिव ते वेल पाहे साचोकार तो दृष्टी पडेल पल्लवाकार स्नान तेथे सारिले. स्नान झाले उदक बाण होतची व्यापिले अति मूर्छोन परिद्वादश नामे मंत्र साधन सोडिले नाही तयाने. परिमूर्छा ओढविली अति तुंबळ शरीर झाले अति विकळ स्वेद नेत्रे गेला निळ देहस्थांडोनी तयाचा. ब्रह्मदान ब्रह्मांडा दोनी अंतर्ज्योती ती ही वेदोपाय अंती तरी आदित्य नावे जाणे जाण होती जपा लागी नित्य करीत. जैसे जागृती घडून येत तैसी स्वप्नी जीव घोकित त्याची न्याय उरला हेत जीव जपी अर्कातो. ऐसे संकट घडता थोर खाली उतरला प्रभाकर कृपेस वर्षोनी नयनी कर सावध केला महाराजा. मग कामनेचा पुरवणी हेत मस्तकी ठेविला वरदहस्त म्हणे बारे योजिला अर्थ सिद्धी पावेसी नेने तू. ऐसे बोलून आदित्य गेला तेने का सोपिका भरुनी वाहिला. पुन्हा मार्तंड पर्वती आला आणि येऊनी नमी अश्वत्थ. आदित्य नामे करुणी सिंदन आदित्य तेथे झाला प्रसन्न म्हणे महाराजा काय कामना निवेदावी मज आता. एरू म्हणे कवित्व करीन तया साह्य तुवा होन मंत्रविद्या तव नामाने फळासे ओ महाराजा. अवश्य म्हणून तम भंजन मंत्रविद्या साध्य करून बांधन गेला जलजोल जलोचन मंत्रशक्ती कार्यार्था. ऐसा सप्तमासेर धरा करून देवतांसी करून घेतले प्रसन्न मग शाबरी विद्येचा ग्रंथ ग्रंथ निर्मून बंगाल देशी चालता झाला. असो ऐसी गोरक्ष कथा बदला आहे किमया ग्रंथा. तेथे किमयांची स्थाने सर्वथा सांगितलं आहेत जी. परिप्रथमा अवघड करणे ते मानवाते न ये घडोन ते अवतारी असती परिपूर्ण म्हणून घडले तयासी. परी सांगावया कारण स्वमुखे गोरक्ष बदला आहे कथन. त्या ग्रंथाचा आश्रय पाहून नवही योगी वर्णिले ग्रंथी. तरी श्रोहित या ग्रंथा दोष न ठेवावा सर्वथा संशय आलिया किमयागार ग्रंथा विलोकावे विचक्षणी. मुळा वेगळे काही कथन येत नाही जी घडून म्हणून सकळ संशय सांडून ग्रंथ श्रवणी स्वीकारा. यावरी बळेची चोळवणी दोष निंदोनी जो काम ओढील हरुष विकल्प पंथी मिरवा मिरविता जगास पावेल वंश बुडितो. आणि वाणी जाईल जडून नरकी पडेल सप्त जन्म आणि जन्मोजन्मी शरीरे करून क्षयरोग भोगिल तो. असो आता तीर्थ उद्देशी मच्छिंद्र गेला बंगाल देशी तेथे फिरत तीर्थवासी हेळा समुद्री पातला. तये देशी चंद्रगिरी ग्राम तेथे नरसिंहाचा झाला जन्म सुराज पिता विप्रोत्तम कृती देवी कुशी झाला तो. असो तेथे जाऊनी नाथ सहज भिक्षेसी हिंडता गावात तो तिथे भविष्य उत्तर कथेत काय वर्तले ते ऐका. तया गावी गौड ब्राह्मण सर्वोपदयाळ तया नाम वसिष्ठ गोत्री आचार नेम सकळ धर्म पाळितो. आदितपण यजन याजन स्नान संध्या माझी निपुण तयाची कांता गुणोत्तम सरस्वती नामे मिरवितसे. तया सदा सुशील लावण्य खानी की नक्षत्रपात्री विराजे मांडिनी वाटिका इच्छा धरुणी मनी तेथे येऊन बैसला. की स्वर्गी मेघांचे मंडळ पाही ते तोनी चपळा उदय येही की अर्क होनी गृही गोसावी तेची भिक्षा मागतसे. जेचे अधळ पंगळ देठी द्विज विराजती वरती थाटी जैसे रत्न हेमी शेवटी स्वतेजे गत दगटी मिरवितसे. बाळविशाळ योग सोये अंजन कुंकुमरसे शोभले गहन मुक्ता नक्षत्रे कमरे संगीन चंद्रबिजोरा विराजवी नासिक सरळाकृती ते शुक्तिकार रत्न हेमगुप्ती मुक्त नळे जैसे गवस्ती नासिक पात्री विराजले. कर्णबिंदी वलयाकृती हेम मुकुटी ढाळ देती रत्न ताटके नक्षत्र पात्री करुवश्य ते पातले. असो ऐशी शृंगार घाणी सकसंपत्ती नटली कामी रूपवंती सकळ गुणी जगा माझी मिरवतसे. परी उदरी नाही संतान परमतेने उचंबळून योग कामन आवडे धंदा सा धामाश्रम सदावे योग बाळाचा. देवदेवारे उपाय अनेक करती झाली कामना अधिक परिअर्थ कोठे उदयका उदयादायक स्वप्ना माझी आतळेना. नावडे आसन वसन गात्र विकळ मिरविती निराश गात्र शून्य धामी चित्त पवित्र नांदुलुकी नांदतसे. प्रपंच मानिती अतिहीन जैसे दीपाविन शून्य सदन की सकळ स्वरूपी दाराहरण परिनासिकहीन विरुद्धसे. की वज्रा उपरी गिरे गोमट परिवस तीस दिसे तळपट ते ते बाधा दाने विष्ट कांडित ऐसे वाटे की की तरोविन अरण्य कर्कश की सारिताविन जैसे विरस मंगते क्षण एक पशु मात्रास भयंकर तरी वाटत असे. की शरीरी चांगुलपण परिधानिले वस्त्राने भूषण परी चतुस्कंदी शवदर्शन सुगम काही वाटेना. ते शरीर घ्राणाविन आप्तवर्गाते वाटेहीन ते सर्वोपचार कांते लागून संसारहीन वाटत असे. ऐसे सदा भावस्थिती गृही दर्शिली युगमूर्ती नाथ मच्छिंद्र प्रती अलक्ष सवाल वदत असे. तव ते कांतीने पाहुनी त्या ते चरणी लोटली शोभ शोक भरते आणोनी शीघ्र वस्त्रासना ते विराजविला महाराज. आपण वैसोनी नाथा निकट सांगती वियोग शोक उल्लाट हृदयी भरोनी नेत्रपाट क्लेशांबू मिरविले. म्हणे महाराजा नाथ तुम्ही सर्व गुणी विद्येसी जाणता तरी मम हृदयी शोक सरिता नाश जळा वाहत असे. म्हणे तरी या ते उपाय काही सांगावा म्हणून लागते पाही पुन्हा स्पर्शोनी मौळी प्रवाही कवन शब्दा वाढवित असे. पुढे ठेवणी भिक्षान्य पुन्हा कवळी मोहे चरण आणि नेत्राघनाची वृष्टी जीवन पद्मही ते सिंचित असे. तेने मच्छिंद्र चित्त सरिते मोहे सराटे अपार भरते शब्द तोय ओघ मिरवित होये होते सुख सरतेसी. म्हणे ओ स्वाद्वी केशवंत किमर्थ कामनी चित्त ते मज वदकी चित्तार्थ सकळा मुक्ती लाहिल की. ऐसे शब्दवर्ग उगमा ऐकोनी बोले द्विज रामा म्हणे महाराज योगद्रुमा संतती नाही वंशाते. तेने वियोगे खदिरांगार झगड करीतो अति तीव्र तेने करुणी चित्त शरीर दाह पावे महाराजा. ऐसे क्लेश चित्त शक्ती कदा नवसे धैर्य पाठी दुःख गोंधळी शोकपाती नृत्य करी कवळूनी. तरी हा शोक वडवानळ जाळू पाये धैर्य जळ त्यात स्वामिनी होऊनी दयाळ शोका गीते विजवावे. ऐसी वदता वाघ भगवती प्रेमा उदेला नाथ चित्ती मंग आदित्य नामे मंत्रविभूती महाशक्ती निर्मित असे. नाथांकरी भस्मची मुठी तेथे वीर्य करी राहटी मंग ते भस्म तपोजेठी ते हाती उपित असे.
म्हणे माय ओ शुभाननी हे भस्मची मुठी करी कवळोनी घेई सेवी आपले शयनी निजी माशी जननी ये. मनसील भस्मनो हे पूर्ण गवस्ती जो हरिनारायण उदयो कीर्ती प्रभा मिरोनी त्रिजगती मोक्ष मांदुसा मिरवेल. तरी तू सहसा हळवटवाणी कामना नवरी भस्मासनी म्याही पुढील भविष्य जाणोनी चिद्वाणी वधवेली. या भस्माचा प्रताप स्थित तो उदरी होईल जो सूत तया ते अनुग्रह देऊन अस्वत करीन सरस ब्रह्मांडी. मग तो सुतो न म्हणे माय सकळ सिद्धींचा होईल राय जैसा खगी नक्षत्रमय शशीनाथ मिरवेल. मग तो न माय ब्रह्मांड भारी कीर्ती रश्मीचे तेज विवरी आणि वंद्य होईल चराचरी मानव दानव देवादिका. तरी माये संशय न धरिता भस्मी भक्षी भस्म सांडोनी चित्ता ऐसी सांगोनी सकळ वार्ता नाथ उठे तेथोनी. यावरी बोले शुभाननी की महाराज योगधामी तुम्ही केव्हा याल परतोनी सुतानुग्रह ओपावया. नाथ ऐकून बोले तिथे म्हणे ऐकवो सद्गुणु सरते पुन्हा येईल देई उपदशाते द्वादश वर्षा उपरांती. ऐसे वधुनी शब्द सुडाळ निगता झाला सिद्धपाळ तीर्थ उद्देशी नाना स्थळ महिला गे लांगितसे. एरीकडे भस्मची मुठी सदृढ बांधोनी ठेविले गाठी हर्षण राये पोटी उचंबळूनी दाटलासे. मग ती सवेची नितंबिनी जाऊनी बैसे शेजार सदनी तेथे सात पाच वज्रवासिनी येऊनी त्या स्थानी बैसल्या. ते त्या जाया शब्द राहाटी सहज बोलती प्रपंच गोष्टी त्यात ही जाया हर्षपोटी कथा सांगे ती आपुली. म्हणे वाय हो ऐका वचन चित्त क्षीण झाले संतती विन परी आज आला सर्व अर्थ घडून तो श्रवणपुटे स्वीकारा. एक अकस्मात माझ्या सदनी बोला आला कान फाडोनी कान फाडी केवळ तरणी माते दुसनी आला तो. मग म्या त्यासी स्तवनी भक्ती प्रसन्न केली चित्त भगवती. मग प्रसाद ओपनी माझे हाती गमन करता झाला तो. तरी तो प्रसाद भस्मची मुठी माते दिदली पुत्रवृष्टी परी सांगून गेला स्वयं होटी भक्षण करी शयनात. तरी माय ओ सांगा नीती तेने वाढेल काय संतती एरी कोणी न मानिती तेने काय होईल गे. ऐसे अगे ऐसी सोंगे मोहीवरती किती एक ठक बहु असती नाना कवटाळे धरुनी लाविती जगभोंदी ती जननी ये. आणि दुसरा त्याचा आहे अर्थ कान पाडे कवटाळे व्यक्त नाना परींच्या विद्या बहुत तयापासी असती हो. काय हो सांगू शुभगात्री कान पाडे कृती मंत्री जाया पावनी शुभगात्री करीती कुत्री मंत्राने. मग ते तया ते सवे घेऊनी हिंडीती वस्ती क्षेत्र मोदोनी रात्री माझी कांता करुणी शुकशयनी भोगीते. तरी दिवसा कुत्री रात्री जाया करिता त्यासी जाण माया तू कोणी कडूनी भ्रमातया पडली आहेस जननी ये. परी हे आम्हासी दिसते ओखट तू शुभानन जाया ती बरवंट पदरी बांधोनी घेतले कपट यात बरवे दिसेना. ऐसे बोल बोलता युवती भव व्याघ्राची झाली वस्ती मग ती परम विटुनी चित्ती सदनाप्रती आलीसे. मग ती गवळोनी भस्मची मुठी येती झाली गोठ्यापासी तेथे गोरज केरासी मिरवीसे उकरडा. तया माझी भस्मची मुठी सांडिती झाली ती गोरटी तया माझी हरी जेठी संचार करी महाराजा. जो नवनारायण कीर्ती ध्वज प्रत्यक्ष विष्णू तेजपुंज हरी ऐसे नाम साजे कीर्ती रत्ना माझारी. असो ऐसी अदैव राहटी करोनी जाती झाली गोरटी सदनी येऊनी प्रपंच दिठी सदा सर्वदा मिरतसे. असो ऐसी कथा अवसर पुढे निवेदू ग्रंथचा आधार. तरी श्रोती शिरोदकसार पुढील अध्यायी स्वीकारणे. भक्तिसार हा कथार्थ ग्रंथ शुक्ती कानन नवरत्नयुक्त. तुम्ही श्रोत्यांचे कर्णग्रीवेत भूषणाते शृंगारे हो. यावरे निंबळ खळ दुर्जन असो त्यांचे कांजी पान तयाचे निंद्यवचन ऐकून सोडो नको क्षीरोदका. धुंडे सुत मालूंचे वचन नर हरिवदे जगे सुगम भावार्थ गुणी गुंफोन माळ स्वीकारी श्रोत्यांसी. स्वस्तिक श्री भक्ती कथासार सम्मक्त गोरक्ष काव्य किमयागर सदा परिशुद्ध भाविक चतुर. द्वितीय अध्याय. गोडा पुंडलिक वरदेव विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. नवनाथ महाराज की जय.